मात्र भुजबळ असं म्हणतात की मनोज जरांगे मारुतीचं शेपूट आहे, शांत बसणार नाही, ते वाढतच राहणार.
तो इकडेच येणार आहे ती शेपूट. गोदडी घेऊन थांब, नाही तो जाईन कुंकड. हा शेपूट तो इकडेच येणार आहे म्हणा ती.
हार्दिक पटेल यांनी गुजरातमध्ये पाच पाच लाखाच्या सभा घेतल्या. जरांगे पाटलांचाही हार्दिक पटेल हार्दिक पटेल होईल असं वडेट्टीवार म्हणाले.
त्याला तर काही कळतं की नाही का नो? एवढं मोठं दिसतंय, चांगलं दिसतंय. राहुल गांधीनं बहुतेक सांगितलं वाटतं, राहुल गांधी साहेबांनी तो मराठ्याच्या विरोधात बोलत जाय म्हणून. मागं बी एकदा सांगितलं होतं त्याला. सगळा सोपडा साफ होईल, नीट राह ना, राजकीय करिअर बरबाद करून टाकशील. विरोधी पक्षाने आता सगळ्याच आहे. काय म्हणला देव?
तुमचं पण हार्दिक पटेल होईल.
ते तुम्हाला धंदे जमत येते, तुम्हीच केलाय त्याचा देव. हा तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर. हा तुमचा सगळ्यांचा हार्दिक पटेल करू शकतो मग. भुई सपाट नीट बोला शिका राहुल गांधी साहेब याला, नाही त्याला जाऊ दे तिकडचं करा समुद्राचं एखाद्या विरोधी पक्षनेता, जनतेचं नका करू याला, म्हणजे तिकडे खेकडे फेकडे धरी.